नमस्कार मित्रांनो, मी राम गायकवाड. आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेविषयी काही खास नियम आलेले आहेत. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी लाभार्थ्यांसाठी ई KYC करण्याचे आवाहन राज्य शासनाने केलेले आहे. तर राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केलेली आहे. या योजनेचा सुलभ लाभ घेण्यात घेता यावा यासाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन ई KYC करणे गरजेचे आहे. तसेच लाभार्थ्यांचे बँक खाते हे आधार संलग्न करून घ्यावे असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आलेले आहे. गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा तसेच त्यांच्या आरोग्यमानात सुधारणा व्हावी यासाठी एल पी जी गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणीधारकांना बाजारदराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यांना गॅस पुनर्भरण करणे शक्य होत नसल्यामुळे ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात. त्या अनुषंगाने राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत देण्याचं सरकारने ठरविले आहे. म्हणजेच जे आधीचे उज्ज्वला गॅस योजनेमध्ये जे सर्व आहेत किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे पात्र लाभार्थी आहेत त्यांनी तीन गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी त्यांना लवकरात लवकर गॅस एजन्सीकडे जाऊन ई KYC करणे व आपल्या लाभार्थ्याचे म्हणजे बँक खात्याचे आधार संलग्न करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.